ताज्या बातम्यांसाठी एम एच न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
अजितदादांचा धमाका, सहकारी साखर कारखाना निवडणुकीत एकवीस पैकी वीस जागा. अवघ्या राज्याचं लक्ष लागलेल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची लांबलेली मतमोजणी संपली आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या ताब्यात कारखाना गेल्याचं स्पष्ट झालंय. एकवीस पैकी वीस जागा जिंकून अजितदादांनी धमाका उडवून दिलेला आहे. कारखान्यावर वर्चस्व असणाऱ्या चंद्रराव तावरे यांना अवघी एक जागा मिळाली, तर ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या पॅनलला मतदारांनी साफ नाकारले आहे. पवार घराण्याचे वर्चस्व असणाऱ्या बारामती तालुक्यात माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्त राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील निळकंठेश्वर पॅनलने वीस जागा जिंकत नेतृत्वाचे कौशल्य आणि डावपेच सिद्ध केले, तर गुरु शिष्यांच्या सहकार बचाव पॅनलला म्हणजेच चंद्रराव तावरे यांच्या पॅनलला अवघ्या एका जागेवर समाधान मानावे लागले आहे. यामध्ये ज्येष्ठ नेते चंद्रराव तावरे निवडून आले, तर रंजन तावरे यांना पराभवाला सामोरे जावे लागले. ज्येष्ठ नेते शरद पवार गटाला सभासदांनी सपशेल नाकारले. या गटाचा सुपडा साफ झालाय, त्यांना एकही जागा मिळालेली नाही. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ब वर्गातून स्वतःची उमेदवारी जाहीर करून स्वतःचेच नाव चेअरमॅन पदासाठी घोषित केले होते. त्यामुळे या निवडणुकीला मोठ्या प्रमाणावर महत्त्व प्राप्त झाले आणि चुरस प्रचंड वाढली आहे. निवडणुकीतील पहिला निकालही अजितदादांना कौल देणारा आणि त्यांच्या विजयाचा होता. अजित पवार यांनी ही निवडणूक अतिशय गांभीर्याने घेत स्वतःची रणनीती आखली. सलग आठ ते दहा दिवस कारखाना कार्यक्षेत्रात तळ ठोकून प्रत्येकाशी वैयक्तिकरित्या बोलून त्यांनी सभासदांच्या गाठीभेटी घेत नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला. त्याला अफलातून यश मिळाले आहे. त्याचप्रमाणे अजित पवार यांनी दहा ते बारा सभा घेऊन विरोधकांच्या आरोपांना तितक्याच तत्परतेने उत्तर देत निवडणुकीची हवा व निकाल आपल्या बाजूने वळवण्यात यश मिळवले. ते स्वतः उपमुख्यमंत्री असल्यामुळे साखर कारखान्याला मिळणारा निधी आणि सभासदांची रक्कम याबाबत ते ठामपणे बोलू शकले आणि सभासदांचाही त्यावर विश्वास बसलाय. या निवडणुकीत अजित पवार यांनी अत्यंत प्रभावी आणि आक्रमक प्रचार केला. आपल्या भाषणात त्यांनी सलग पाच वर्षात पाच राज्यातील इतर कारखान्यांपेक्षा आपल्या कारखान्याला जास्तीचा उसाला दर मिळणार, जास्तीचा उसाला दर देणार, निवडून येणाऱ्या संचालकांना कोणतेही वाहन अथवा ड्रायव्हर मिळणार नाही, संचालकांना भत्ता मिळणार नाही, त्यांना फक्त चहा मिळणार, कारखान्याला राज्याचा आणि केंद्राचा निधी मिळवून देणार, कारखाना कार्यक्षेत्रातील रस्ते एस आर एस फंडातून करणार, तसे करण्यासाठी सभा रस्ते करण्यासाठी सभासदांचा एकही रुपया घेतला जाणार नाही, केंद्राचे आणि राज्याचे अनेक निधी कारखान्याकडे आणण्यासाठी मदत करणार, संचालकाला कारखान्यातून एकही रुपया उचल उचल मिळणार नसल्याची भर सभेत घोषणा केली आहे.
तर अजित पवार यांच्या या घोषणांनी सभासदांमध्ये एक वादळ निर्माण झाले. सभासदांनी देखील अजित पवारांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून प्रचंड बहुमताने पॅनल विजयी केले. मागील निवडणुकीत विरोधकांचे चार संचालक निवडून आले होते. त्यामध्ये स्वतः सहकार महर्षी चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे यांच्यासह ॲडव्होकेट जी बी गावडे तसेच प्रताप आटोळे यांचा समावेश होता. कारखान्यातील वातावरण पाहून प्रताप आटोळे यांनी अजित पवारांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी अजितदादा गटात जाण्याचा निर्णय घेतला. उर्वरित तीन संचालक कारखान्याच्या अनेक बोर्ड मीटिंगला हजर राहिले नाहीत. सभासदांची बाजू उचलून धरली नाही. कामगारांचे प्रश्न हाताळण्यासाठी तसेच मिटवण्यासाठी पुढाकार घेतला नसल्याचे मुद्दे अजित पवार यांनी सभेत उचलून धरले. त्यातूनच विरोधी वातावरण निर्माण करण्यात अजित पवार यांना यश आले. परिणामी विरोधकांना मोठ्या पराभवाला सामोरे जावे लागल्याचं मानले जात आहे. सहकार क्षेत्रावर दूरगामी परिणाम करणारा हा निकाल मानला जात आहे. तर शरद पवार गटाची धूळधाण. शरद पवार गटाने सुप्रिया सुळे आणि युगेंद्र पवार यांच्या नेतृत्वाखाली बळीराजा सहकार बचाव पॅनलचे वीस उमेदवार या निवडणुकीमध्ये उभे केले होते. त्यांच्या उमेदवारांनी साधारणपणे पाचशे ते हजार मते घेतली. त्यांच्या उमेदवारांचा आणि मतांचा कुठलाही परिणाम अजित पवार यांच्या पॅनलवर झालेला नसल्याचं निकालाने अधोरेखित केलंय. MH NEWS चॅनलसाठी शौकत पठाण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.